सर्वांना नमस्कार, सर्वांना रामराम. सर, आपण रेडा आज नवी मुंबई या ठिकाणी घेऊन आलेलो आहोत. आम्ही निघलेलो आहे सत्तावीस तारखेला संध्याकाळी, म्हणजे अठ्ठावीस ही आमची पुण्यामध्ये झाली आणि अठ्ठावीस दिवसभर आणि संध्याकाळी असा प्रवास आमचा मुंबईपर्यंत झालेला आहे. आता मुंबईमध्ये आम्ही रात्री नऊ साडेनऊ वाजता होतो वाशी चेंबूर या ठिकाणी, पण तिथून रात्री आम्ही सिडको या ठिकाणी आलेलो आहेत. आता तुमचा प्रश्न असा आहे की रेडा आणलाय उद्देश का? मग रेडा आणण्याचं कारण की जे जे लोक मराठा आरक्षणाला विरोध करतात त्या लोकांसाठी हा रेडा आपण आणलेला आहे. त्यांनी बघून घ्यावा एकदा, त्यांना घरपोच फ्री सेवा दिली जाईल आपण. तसेच मनोजदादा जरांगे पाटील यांच्याविषयी जे लोक अपशब्द वापरतात त्यांना डायरेक्ट घरपोच सेवा. आणि हा रेडा आणि मी व इतर माझ्या ग्रामस्थ मंडळी व माझे समाज मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, अनेक लोक आहेत. आमच्या सर्वांचा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा म्हणून हा पशु या ठिकाणी आम्ही आणलेला आहे.